महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने महावितरणच्या पंचवार्षिक दरवाढ याचिकेवर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वीज ग्राहकांना दिलासा देणारा निकाल जाहीर केला होता. मात्र महावितरणने या निकालावर फेरविचार याचिका दाखल केल्याने नियामक आयोगाने आपल्याच आदेशाला आश्चर्यकारक स्थगिती देऊन दिलासा मागे घेतला होता. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन दरवाढ मंजूर करणारा फेरनिकाल दिला होता. फेरविचार याचिकेचा निकाल देण्यापूर्वी वीज ग्राहकांना बाजू मांडण्याची संधी देण्यात आली नव्हती व ती एकतर्फी दरवाढ एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू झाली आहे. या दरवाढीने राज्यातील औद्योगिक, व्यापारी व घरगुती वीज ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली होती. नियामक आयोगाच्या कामकाज पद्धतीवर व विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. एकतर्फी लादलेल्या या दरवाढीच्या आदेशावर राज्यातील अनेक औद्योगिक ग्राहकांनी उच्च न्यायालयात हरकत याचिका दाखल करून सदर नियमबाह्य दरवाढ रद्द करण्याची मागणी केली होती. या तक्रारीवर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने फेरविचार याचिकेवर ग्राहकांना बाजू मांडण्याची संधी दिलेली नसल्याचा ठपका ठेवत लादलेली दरवाढ रद्द केली होती व नियामक आयोगाच्या दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या मूळ सवलतीच्या आदेशानुसार वीज दराची अंमलबजावणी सुरू ठेवण्याचा आदेश तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिले होते. उच्च न्यायालयाच्या आदेशावर महावितरणने सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करून उच्च न्यायालयाचा आदेश रद्द करण्याची मागणी केली होती. सर्वोच्च न्यायालयातील सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने महावितरणची मागणी फेटाळून लावली व महावितरणची फेरविचार याचिका पुन्हा नियामक आयोगाकडे पाठवून त्यावर नियमानुसार राज्यातील वीज ग्राहकांचे आक्षेप व सूचना ऐकून घेऊन बारा आठवड्यात योग्य निर्णय घेण्याचा आदेश दिले आहेत. दरम्यानच्या काळात महावितरणने जुलै पंचवीस पासून वाढवलेल्या वीज दरास स्थगिती देत उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नियामक आयोगाच्या अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या मूळ आदेशानुसार सवलतीचे वीज दर आकारण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे राज्यातील वीज ग्राहकांना सध्या तरी दिलासा मिळाला असून नियामक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दोन जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस असा विभागवार जाहीर सुनावण्यांचा कार्यक्रम जाहीर केला. नियामक आयोगाने फेरविचार याचिकेवर जाहीर सुनावण्यांमधील वीज ग्राहकांचे व संघटनांचे म्हणणं ऐकून घ्यावं व आपला अठ्ठावीस मार्च पंचवीसचा आदेश कायम करावा व वीज ग्राहकांना न्याय द्यावा अशी मागणी व प्रतीक्षा वीज ग्राहकांना आहे. किरण तारळेकर, सदस्य, महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना, मुंबई.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.